सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
गेल्या अनेक दिवसांपासून दीपनगर वीज निर्मिती केंद्रातील पाचशे मेगावॅट प्रकल्पातील इंडियन कॅफे हाऊस कॅन्टीनमध्ये समोस्यामध्ये झुरळ आढळून आल्याची घटना दिनांक दहा जून रोजी घडली होती. मात्र अद्यापही दीपनगर प्रशासनानं या इंडियन कॅफे हाऊस कॅन्टीनच्या चालकाची कानउघडणी केली नाहीये. तर या कॅन्टीन चालकाला दीपनगरातील संबंधित अधिकारी का पाठीशी घालत आहे, हा विषय दीपनगर परिसरामध्ये चर्चेचा ठरलाय. एखादे कर्मचारी आणि कामगाराचा जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये उपस्थित होतोय. याबाबत वरिष्ठ पातळीवरून अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीने लक्ष घालून इंडियन कॅफे हाऊस या कॅन्टीनची योग्य ती चौकशी करून कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं, अशी मागणी आर पी आय कामगार संघटनेतर्फे प्रशासनाकडे निवेदन देऊन करण्यात आली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास दीपनगर प्रकल्पाच्या पाचशे मेगावॅट गेटसमोर आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. जिल्हाध्यक्ष रजनीकांत इंगळे, उपजिल्हाध्यक्ष सचिव सुमित निकम, जिल्हा मुख्य संघटक विक्रम प्रधान, सचिन सोनवणे यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.